अक्षय कुमार, माधुरी दीक्षित, कंगना, वीरेंद्र सेहवागला भाजपा लोकसभेला उतरवण्याची शक्यता. भाजपाकडून मात्र अद्याप अधिकृत घोषणा नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज यवतमाळ दौऱ्यावर, महिला बचत गटाच्या मेळाव्याला उपस्थिती लावणार. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मेळाव्याला उपस्थित असणार. पुण्यामध्ये आज भाजपाची बूथ संमेलनं. भाजप नेत्यांसह युपीचे उपमुख्यमंत्री ब्रिजेश पाठक सुद्धा कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार. लोकसभेसाठी भाजपाकडून जंगी तयारी. सलग दुसऱ्या दिवशी महाविकास आघाडीकडून बैठकांचं सत्र सुरू. जागा वाटपावर आजच्या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता. वंचितकडून प्रकाश आंबेडकर सुद्धा उपस्थित राहण्याची शक्यता. मनोज जरांगेंच्या आंदोलनाची एसआयटीची चौकशी होणार. यात फडणवीसच अडचणीत येतील. जरांगेंचा पलटवार, तर चिवट पद्धतीनं चौकशी करा, ठाकरेंचा टोला. राज्यसभेच्या निवडणुकीत हिमाचल प्रदेशमध्ये काँग्रेसला भाजपाचा धक्का, तर उत्तर प्रदेशात सपाच्या 7 आमदारांचं एनडीएला क्रॉस वोटिंग. तिसऱ्या दिवशीही नाशिकच्या शेतकऱ्यांचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तळ मांडून मागण्या मान्य होईपर्यंत न हटण्याची भूमिका. मुंबईतील बैठकीत सुद्धा तोडगा नाही. भाईंदरच्या आझादनगरमध्ये भीषण आग, अनेक घरांचं नुकसान, परिसरामध्ये भीतीचं वातावरण. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू.